नमस्कार, मी विजया, kokancha Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्या हाडांना बळकटी देण्यासाठी, कंबरदुखी, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनची कमी भरून काढण्यासाठी, तसेच हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आणि शरीरातली हीट वाढवण्यासाठी आपण डिंकाचे लाडू बनवतो. पण ते कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अगदी अचूक प्रमाणात हे डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे आपण पाहूया. तर चला, वेळ न दवडता आपल्याला डिंकाचे लाडू कसे बनवायचे हे पाहायचं आहे. प्रथम काय करायचं, गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तीन चमचे तूप टाकायचं. तीन चमचे म्हणजे अंदाजे अर्धी वाटी, अर्धी वाटी आपण त्यात तूप टाकलेलं आहे. तूप छान वितळलं की आपण त्याच्यात डिंक टाकायचा. डिंक मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे, पण डिंक थोडा थोडा टाकायचा, तो छान असा फुलला पाहिजे. हे पहा, छान असा फुलला. गॅस मीडियम ठेवायचा, स्लो टू मीडियम. आणि अशा प्रकारे मी सगळा डिंक तळून घेतलेला आहे आणि तरी पण त्याच्यात तूप उरलेला. सगळे ड्रायफ्रूट घेतले. ड्रायफ्रूट आपण आवडीनुसार आपल्या घ्यायचे, पण त्यातल्या त्यात मी अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी मनुका आणि पाव वाटी खरबुजाच्या बिया आणि अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया अशा प्रमाणात हे सगळे ड्रायफ्रूट घेतले. आणि हे बघा, अशा प्रकारे साधारण गुलाबी झाल्यावर त्या काढायचे. मनुके टम्म फुगलेले असतात आणि त्यानंतर आपण ते काढायचे. आता हे मी एक वाटी खारीक घेतलेले आहेत. हे सगळं मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगते आहे. एक वाटी म्हणजे साधारण दीडशे ग्रॅम, दीडशे ग्रॅम मी खारीक घेतलेली आहे आणि ती छानपैकी अशी भाजायची. खारीक भाजायला खारीकची पावडरच मी विकत आणलेली आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे थोडासा कलर त्याचा चेंज होतो. त्यानंतर ती काढून ठेवली आणि वाटी दाबून दाबून मी दोन वाट्या खोबरं किसलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम हे खोबरं आहे आणि ते दाबून दाबून वाटी दोन वाट्या खोबरं त्याच्यात टाकलेलं आहे. ते पण गुलाबी रंगावर असं परतून घ्यायचं, खरपूस भाजायचं. गॅस मंद हवा आहे ह्याच्यासाठी, सगळ्यासाठी गॅस मंदच करावा, कारण त्यामुळे व्यवस्थित असं खरपूस भाजले जातं. हे बघा, साधारण लालसर झालं की आपण ते खोबरं बाजूला काढायचं आहे.
आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत खसखस. दोन चमचे खसखस टाकलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे, कारण कढई गरमच असते आणि खसखस अतिशय नाजूक असते, ती पटकन भाजली जाते. ह्या पावभाजीच्या मॅचरने मी मॅच करते डिंक. डिंक एकदम त्यांनी मॅच करायचा आणि थोडे थोडं राहिले मोठे मोठे कण तरी हरकत नाही, दाताला ते छान लागतात. मिक्सरवर नाही शक्यतो करावं, किंवा एखादी वाटी असेल तर वाटीने मॅच करावं ते, कारण मिक्सरमध्ये ते तेलकट होतं, बारीक होऊन मग ते बरोबर नाही लागत. आणि हे सगळे ड्रायफ्रूट आता मिक्सरमध्ये टाकायचे आणि मिक्सर ब चालू बंद चालू बंद असं करत ते खडबडीत असे दळायचे. हे पहा, अशा प्रकारे खडबडीत दळायचे, एकदम बारीक नाही, ते तेल सुटतं त्याला आणि चवही बिघडते. आता मिक्सरला लावलेले ड्रायफ्रूट आहेत ते सगळे त्या परातीमध्ये टाकून द्यायचे आणि आपण त्या कढईमध्ये जे खसखस ठेवली ती पण टाकून द्यायची. त्याच्यामध्ये आता खारीक पण टाकलेली आहे, ती माझ्याकडून स्क्रिप्ट झालं, पण खारीक पण खारीकची पावडर त्याच्यात टाकली आणि खोबरं पण मिक्सरला लावलं आणि ते पण टाकलं. ते सगळं टाकल्यानंतर पूर्ण संपूर्ण जे पदार्थ आहेत ते सगळे एकत्र करायचे. मी एकत्र करते आहे तोपर्यंत अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बनवण्याचा मला उत्साह येईल. तुमचा प्रतिसाद हाच माझ्यासाठी उत्साह आहे. आता हे सगळं किती झालेलं आहे मटेरियल हे आपल्याला मोजायचं आहे. दाबून दाबून मी घेतलेलं आहे. तर ह्या दोन वाट्या, ह्या खूप मोठ्या वाटी घेतली मी, मला वाटतं छोटी मीडियम वाटी घेतली तर तीन वाट्या होतील. आता ह्या सगळ्या जे जिन्नस आहेत ते दोन वाटी झालेले आहेत आणि त्याच्या निम्म्य म्हणजे एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. पुन्हा गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यात एक चमचा तूप टाकलेला आहे आणि एक वाटी गूळ टाकला, म्हणजे ज्या प्रमाणात आपला वस्तू आहेत त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ वितळवायचा आहे. शक्यतो गूळ चिकीचा वगैरे वापरायचा नाही, साधाच गूळ वापरायचा. आणि मुळात म्हणजे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, जो काळपट मिळतो, चॉकलेटी असतो, पिवळट नसतो, अशा प्रकारचा गूळ आहे आणि तो आपल्याला वितळवायचा आहे. गाठी फक्त काढायच्या आहेत त्यातल्या. आपल्याला ह्याचा गुळाचा पाक करायचा नाही आहे. समजा पाक झाला तर लाडू कडक होतात, त्यामुळे आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. फक्त गाठी सगळ्या मोकळ्या झाल्या पाहिजेत आणि त्याचा हलकासा पाक झाला पाहिजे, पक्का पाक करायचा नाही आहे. आणि आता हा बघा अशा प्रकारे पाक झालेला आहे. आता मी गॅस पण बंद केला आणि अशा प्रकारे पाक केला. आता तो पाक सगळा त्या पदार्थांवर मध्ये टाकायचा आहे. आणि आता मी वेलची पावडर पण त्याच्यात टाकली. वेलची आणि जायफळ पावडर टाकली, कारण जायफळनी खूप शांत झोप लागते. जायफळ ही फारच आयुर्वेदात महत्त्व आहे त्याला. आणि आता ते सगळं मिक्स करताना काय चमचा वगैरे कशाचा तरी आधार घेऊन आपण मिक्स करायचा. डायरेक्ट हात लावला तर गूळ हाताला चिटकून जोरात चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला आपण ते सगळं मिक्स चमच्या सा सहाय्याने करायचं आणि लगेचच ते थंड होतं, कोमट होतं. आणि आता कोमट कोमट असतानाच आपल्याला लाडू बनवायचे आहेत त्याचे. हे पहा अशा प्रकारे. आणि ते झटकन अगदी शेवटचा लाडू बनेपर्यंत छान असे लाडू वळ वळले जातात. आता पहा मी तुम्हाला लाडू करून दाखवते कसे करतात ते. पहा सगळं एकदम छान गूळ मिक्स करून घ्यायचं आपण, अगदी चोळून चोळून मिक्स करायचं आणि नंतर मग लाडू करायचे. हे पहा लाडू एकदम इझी असे वळले जातात. हे छान असे वळले जातात आणि शेवटचा लाडू बनेपर्यंत लाडू सगळे वळले जातात व्यवस्थित. चवीला पण खूप सुंदर असतात. हे लाडू तुम्ही करून पहाच आणि मला कमेंट्समध्ये कळवा की कसे झाले. अजून एक मी तुम्हाला लाडू करून जा दाखवते. एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने हे लाडू वळले जातात. तुम्ही हे लाडू नक्की करून पहा, माझ्या पद्धतीने करून पहा आणि सांगा मला कसे झाले ते. आणि पहा आपला लाडू अतिशय खुसखुशीत असा झालेला आहे. अगदी वयोवृद्ध लोकांनासुद्धा खाता येईल, दात नसणाऱ्यांना पण खाता येईल, इतका हा खुसखुशीत झालेला आहे.